नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन रस्सा किंवा चिकन ग्रेव्ही म्हणूयात. तर बघता क्षणी कोणालाही चिकनची भाजी खावीशी वाटेल अशी ही भाजी बनते आणि एकदम साधी सोपी आहे बनवायला, अजिबात जास्त काही याच्यात कामझाम नाही आहे. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपण हा चिकन रस्सा पातेल्यामध्ये बनवणार आहोत, कुकरमध्ये करायचा नाही आहे. तर चला लगेच बनवायला सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर इथे चिकन घेतले, तर चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग याला आपण आता मॅरिनेट करून ठेवूयात. तर एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि याच्यामध्ये छोटा एक चमचा हळद आणि मोठा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे दही टाकून घेऊया. तर दही घट्ट घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आपण मसाला बनवेपर्यंत चिकन चांगलं मॅरिनेट होईल. तर व्यवस्थित चिकनला मसाले आणि दही लागलं पाहिजे, व्यवस्थित हलवून घ्यायचे. हाताने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिट हे मॅरिनेट झालं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे जर वेळ नसला तर, वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल. तर आता वाटणासाठी काय काय इथे साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी एक मोठी वेलची घेतली, 2 लहान वेलची घेतलेत, अर्धा चमचा जिरे, 4-5 मिरी घ्यायचेत काळी मिरी आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत. दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे तोडून असा आणि 14 ते 15 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचे असे काप करून घ्यायचे. मूठभर कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरची देठसुद्धा घ्यायची, मसाल्यामध्ये आपल्याला उपयोगी येतात, वाटणात टाकायचे. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मी भाजून घेतला आहे तेल न टाकता आणि हे सर्व खडे मसालेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत सुगंध येईपर्यंत. तर सगळ्यात अगोदर आपण हा खडा मसाला आहे ना तो अगोदर बारीक करून घेऊया. तर फक्त मसाले बारीक होणार नाही, कारण थोडंसं मिश्रण आहे त्यामुळे ते बारीक होत नाही. त्यामध्ये थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस टाकून अगोदर फिरवून घेतले. आता आपण हे सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून याचं वाटण करून घ्यायचे. तर सर्व मसाले इथे आपण भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कांदासुद्धा भाजून टाकू शकतात. मी कांदा फोडणीमध्ये टाकणार आहे त्यामुळे याच्यात मी वापरलेला नाही. तर आता कोथिंबीर टाकूया आणि याच्यामध्ये ना पाणी टाकायचे. तर खूप जास्त पाणी टाकायचं नाही, मसाला खूप पातळ झाला तर भाजायला खूप जास्त वेळ जातो. तर हे पहा, एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचे. तर सर्व बारीक झालेलं आहे, फक्त खडे मसाले अगोदर बारीक करून घेतलं ना म्हणून ते व्यवस्थित मिश्रण बारीक झालेलं आहे. सगळे एकत्र टाकले तर तसेच मग खडे मसाल्यांचे तुकडे राहतात.
तर आता आपण फोडणी करूया. तर पातेल्यामध्ये मी 3 पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की 2 तेजपत्त्याची पानं टाकायची आणि एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, कारण मी वाटणामध्ये कांदा टाकलेला नाही आहे. तुम्ही जर वाटणामध्ये टाकला तर आता छोटा एक लहान कांदा फोडणीला टाकला तरी चालेल. आता हा कांदा आपण सर्व चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर मग भाजीमध्ये कांदा वेगळा आणि मसाला वेगळा असं दिसतो. त्यामुळे कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, जेवढा आपण मसाला चांगला भाजणार तेवढीच आपली भाजी चांगली बनणार. त्यामुळे मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा तुम्हाला दिसत असेल चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतले ते टाकून घेऊया आणि हा मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेऊया. आपण वाटणामध्ये खडे मसालेसुद्धा टाकलेले आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालेल. कोणाकोणाला खडे मसाल्यांमुळे पोटात गरम पडल्यासारखं होतं किंवा जळजळ होते तर त्याचं प्रमाण कमी करा किंवा मग टाकू नका तुम्हाला आवडत नसेल तर. आता हा सर्व मसाला चांगला भाजून घेतलाय पहा. तर चांगल्या या मसाल्याला तेल सुटू द्यायचे. तर इथे मला तेल कमी वाटते म्हणून मी आणखीन एक पळी तेल टाकून घेते. नॉनव्हेजच्या भाज्या तर्रीशिवाय भारी वाटत नाहीत. चिकन मटन असो, मस्त तर्रीदार जर रस्सा असेल ना तर खायला मजा येते, हो की नाही. तर त्याच्यामध्ये आणखीन एक पळी तेल टाकून घेतले मी. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला किती तेल आवडतं म्हणजे तर्री आवडते त्यानुसार तेल कमी जास्त टाकू शकतात. तर सर्व चांगलं परतवून घेतले आणि मसाला चांगला भाजत आलेला आहे. तुमच्या जर भाज्या चविष्ट बनत नसतील ना तर मसाला चांगला भाजायचा. बघा भाजी कशी एकदम जबरदस्त बनते. तर मसाला आपला इथे भाजून झाला. आता याच्यामध्ये 1.5 चमचा चटणी टाकून घ्यायची आहे. पाव चमचा हळद टाकून घेतली आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असा चटचटीत हा मसाला बनलेला आहे. तर मस्त याला तर्री येणार आहे, कारण मसाला आपण खूप चांगला भाजलेला आहे. मस्त याला तेल सुटले पहा. असा मसाला भाजून घ्यायचा, एक नंबर भाजी बनणार बघा. आता आपण याच्यामध्ये ना मॅरिनेट केलेले चिकन टाकून घ्यायचे. तर हे पहा याला कसं तेल सुटले, असा मसाला भाजून घ्यायचा. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवले ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर चिकनसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता हे सर्व चिकन आपण या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे.
आता तेलामध्ये हे चांगलं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. सर्व मसाला या चिकनला लागायला हवा. व्यवस्थित हे मिक्स करायचे आणि लगेचच पाणी टाकायचं नाही. असंच हे मसाल्यामध्ये थोडा वेळ तेल सुटेपर्यंत, पाणी सुटेपर्यंत ना आपल्याला झाकण ठेवून वाफू द्यायचे. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले. तर सर्व चिकनला मसाला लागलाय पहा. तर एक मिनिटभर चांगलं हे असंच हलवून घ्यायचे तेलामध्ये. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावरती ना झाकण ठेवायचे आणि याला पाणी सुटू द्यायचे. अंगचं पाणी सुटलं ना नॉनव्हेजला भाज्यांमध्ये चव चांगली उतरते रश्श्यामध्ये. तर याच्यावरती झाकण ठेवले आणि एक 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं मी. तर पाणी चांगलं गरम झाले. तर 5 मिनिट असंच हे शिजण्यासाठी ठेवलेलं आणि गॅस मिडियम ठेवला होता. तर हे पहा, मस्त याला पाणी सुटले, तेल सुटलेले. तर असं पहिल्यांदा वाफवून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकायचं. तर एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊया. तर परत एकदा हे मिक्स करून घेतले. तर एकदम जबरदस्त असं चिकनचा सुगंध येतोय. आणखीन आपली रस्सा भाजी तयार व्हायची त्याच्या अगोदरच घमघमाट सुटलेला आहे मसाल्यांचा. तर याला चांगलं पाणी सुटले. आता आपण याच्यामध्ये ना गरम पाणी टाकूया. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी 1 ग्लास एवढं पाणी टाकून घेते. आणखीन पाणी शिल्लक आहे तर चिकन भिजेल एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे चिकन व्यवस्थित मऊ असं शिजायला पाहिजे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवरती याला शिजवून घेऊया. तर वरती आपण हे ताट पाण्याचं असंच ठेवायचे आणि हे चिकन आता 15 मिनिट मी शिजवून घेतले पहा. तर 15 मिनिटानंतर चिकन आपलं शिजलेलं आहे. अगोदरसुद्धा आपण 5 मिनिट शिजवलं होतं. तर एकूण 20 मिनिट झालं आपण हे चिकन शिजवून घेतोय. तर 20 ते 25 मिनिटामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जातं आणि तुम्हाला जर कच्चं वाटलंच तर आणखीन 5 मिनिट शिजवू शकता. तर हे पहा, मस्त याचा रस्सा बनलेला आहे आणि खूप पातळही नाही आहे आणि घट्टही नाही आहे. चपाती भाकरी चुरून खाता येईल असा आपण रस्सा बनवलेला आहे. तर आणखीन 5 मिनिट मी असंच हे कमी गॅसवरती ठेवणार आहे. तर 20 ते 25 मिनिटांमध्ये परफेक्ट असं चिकन शिजलं जातं. खूप गाळ पण होऊस तर शिजवायचं नाही आणि खूप कच्चंही ठेवायचं नाही आहे. तर मीठ आहे की नाही पाहायचं. मीठ जर कमी वाटलं तर आत्ताच टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते भाजीमध्ये मिक्स होतं.
आणि आता सगळ्यात शेवटी आपण म्हणजे 5 मिनटं अगोदर गॅस बंद करायच्या 5 मिनिट अगोदर पाव चमचा चिकन मसाला टाकून घ्यायचा आणि 5 मिनिट हे असंच उकळून द्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे. सगळे शेवटी कोथिंबीर टाकायची. तर चिकन मसाला लास्टला टाकल्यामुळे ना त्याची टेस्ट खूप चांगली लागते आणि मस्त असं चवीला कालवण लागतं. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर भरपूर अशी टाकायची आहे. तर एकूण 25 मिनटं झाला पण हे शिजवून घेतले आणि एकदम जबरदस्त असं चिकन रस्सा बनलेला आहे. तर गॅस बंद करून घेतला आहे. तर मी पातेलं खाली घेऊन दाखवते तुम्हाला. हे पहा, एक नंबर असा चिकनचा रस्सा झालेला आहे. मस्त तर्रीदार चिकन रस्सा बनलेला आहे. हे पहा, बघूनच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल एवढी भारी ही चिकनची भाजी होते. तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. दिसायला जेवढी भन्नाट दिसते, खायलासुद्धा तेवढी जबरदस्त लागते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा बरं का. Bye bye.